श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दहा सप्टेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. सध्या आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झाला आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये हा काळ खूप महत्त्वाचा मानला जातो आणि पितृपक्षात जी संकष्टी चतुर्थी येते ती खूप महत्त्वाची मानली जाते, कारण ही चतुर्थी पितृपक्षामध्ये येते. धार्मिक मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्यात प्रथम भगवान गणेशाची पूजा करण्याचा नियम आहे. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित असते. भाद्रपद महिन्यातील पितृपक्षात येणारी चतुर्थी तिथी ही विघ्नराज चतुर्थी या नावाने ओळखली जाते. भगवान गणेशाला विघ्नहर्ता असे म्हटलं जातं. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने सर्व त्रास, अडथळे, पितृदोष हा दूर होतो. या दिवशी गणेशाची तसेच भगवान शिवाची पूजा केल्याने विशेष शुभफळ प्राप्त होत असतं. चतुर्थी हा दिवस भगवान गणेशाला समर्पित आहे आणि पितृपक्षामध्ये ही चतुर्थी आल्यानं पितर पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळं गणपतीची पूजा करणे त्यांना तृप्त करते आणि पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. योगायोगाने ही चतुर्थी बुधवारी आलेली आहे. बुधवार हा श्री गणेशाला समर्पित असणारा दिवस आहे. याच दिवशी ही चतुर्थी देखील आलेली आहे. त्यामुळे धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश हे त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं. म्हणून या काळात काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. उद्या बुधवार पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी संध्याकाळी कापुरासोबत जाळायचे आहे तुम्हाला दोन वस्तू, जेणेकरून की घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घरातील नकारात्मकता बाहेर पडून अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशा कोणत्या दोन वस्तू आहेत ज्या संध्याकाळी कापुरासोबत जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. नवीन असेल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. आपण जे काही उपाय करत असतो ते खूप प्रभावी ठरत असतात. उपायांचं आपल्याला निश्चितच फळ मिळत असतं.
कोणतीही पूजा किंवा आरती करताना त्यामध्ये कापूर नसेल तर ती पूजा किंवा आरती अपूर्ण मानली जाते. कापूर जाळल्यानं त्याचा सुगंध हा संपूर्ण घरभर पसरतो आणि आपलं घर हे पवित्र आणि प्रसन्न होत असते. कापुराचा जो धूर असतो तर तो धू घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर करत असतो. वाईट आत्म्यांचा प्रवास प्रवास जो आहे तर तो कमी होतो. आणि पितृपक्षामध्ये बघा आपले पूर्वज जे आहेत ते पृथ्वीवरती आलेले असतात आणि जेव्हा आपण घरामध्ये हा उपाय करतो तेव्हा ते तृप्त होतात, त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच देवी लक्ष्मीला कापुराचा दूर दूर अत्यंत प्रिय आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा विशेष स्थितीवरती आपण घरामध्ये कापूर जाळतो तेव्हा आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी या दूर होतात, घरात संपत्ती वाढते आणि देवी लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती कायम राहते. म्हणून उद्या पितृपक्षातील चतुर्थीला ज्या घरात हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच या उपायाने घरातील आर्थिक समस्या, अडचणी, अडथळे हे देखील दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल आणि पितृदोषामुळे तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, जिथे तुम्ही एक रुपया कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होतात अशी स्थिती तुमच्या घरामध्ये असेल किंवा तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतील, मुलांचं मुल मुलाचं मुलीचं लग्न जुळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा पतीला मनासारखी नोकरी मिळत नसेल, पतीचं प्रमोशन होत नसेल, घराची प्रगती थांबलेली असेल, आयुष्यामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील, तुमच्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल तर घरातल्या सदस्यांना कोणी नजरदोष लावलेले असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या या उपायाने दूर होत असतात. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्याकडे तूप असेल, गाईचं शुद्ध गाई तूप असेल तर शक्यतो संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक काळी मिरी आणि थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते आवर्जून टाकायचे आहेत, कारण ही पितृपक्षामध्ये येणारी चतुर्थी तिथी आहे. जर दिव्यामध्ये आपण या वस्तू टाकल्या तर घरातील पितृदोष जो आहे तर तो कमी होतो, पितृ तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. यानंतर तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. तसेच पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर एक दिवा आवर्जून लावायचा आहे. परंतु ते शक्य नसेल तुम्हाला तर उद्या या पितृपक्षातील चतुर्थीला तिथे एक दिवा जो आहे तर तो नक्की लावा आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं जे भांडं आहे ते घेतलं तरी चालेल. त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळामध्ये तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घ्यायचा. त्यासोबत तुम्हाला तीन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत.
तर त्या घ्यायच्या. ज्योतिषशास्त्रानुसार लवंग या कापुरासोबत जाळणे खूप शुभ मानले जाते. जेव्हा आपण घरामध्ये कापूर आणि लवंग एकत्र जाळतो तेव्हा घरातील आजार हे दूर होतात, कर्ज कमी होण्यासाठी मदत होते, नकारात्मकता बाहेर पडते आणि घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करते. आपल्याला खूप चांगले परिणामसुद्धा बघायला मिळतात. म्हणून तीन कापुराच्या वड्या आणि तीन लवंगा घ्यायच्या. त्यासोबत तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा घ्यायची. पिवळी मोहरी जिथे कुठे किराणा दुकान असतं तिथे तुम्हाला सहजपणे भेटून जाईल. पिवळी मोहरी ही पूजेमध्ये वापरली जाते, म्हणून तुम्हाला पिवळी मोहरी घेण्याचं जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विकत आणू शकता. थोडीशी पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायची आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा उतरून घ्यायची आहे. यानंतर ही चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला त्या कापुरासोबत लवंगासोबत तुम्हाला टाकायची आहे. कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा बाप्पांच्या मंत्राचं विघ्न दूर करणारा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर ते भांडं आपल्या देवघरासमोर उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा हे भांडं काही वेळासाठी ठेवायचं. यानंतर तिथून उचलून आपल्या देवघरासमोर आणून ठेवायचं. जोपर्यंत या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. यामधील कापूर शांत झाल्यानंतर त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाच्या मुळापाशी ते पाणी तुम्ही टाकून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही घराच्या बाहेर टाकून दिलं तरी चालेल, निर्माल्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. पितृपक्षातील चतुर्थीला संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा सात्विक हा उपाय आहे. तुम्हाला खूप चांगले सकारात्मक परिणाम जे आहेत ते बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.